नवरात्र महोत्सव दिनाचे औचित्य साधून भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे तुतारीचे संभाव्य उमेदवार अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून मागील काही दिवसांपासून पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळावं यासाठी नारी शक्तीचा सन्मान म्हणून खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन पंढरपूर शहर आणि मंगळवेढा तालुक्यात विविध ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी आज पंढरपूर शहरातील इसबावी येथे श्रीराम मंगल कार्यालय येथे खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंढरपूर शहरातील हजारो महिलांनी या कार्यक्रमास उपस्थित लावली. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटन शैलाताई अनिल सावंत यांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आला. यामध्ये स्वतः शैलाताई यांनी खेळ पैठणीमध्ये सहभाग नोंदवत शैलाताई सावंत यांनी अनिलदादा यांच्यासाठी उखाणा घेत जमलेल्या महिलांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनिलदादांना साथ द्या अशी साद घातली. यावेळी जमलेल्या सर्व महिलांनी खेळण्याचा आनंद लुटला. याचबरोबर आलेल्या सर्व महिलांना साडी वाटप करण्यात आले. तत्पूर्वी श्याम गोगाव यांनी अनिल सावंत यांच्या सामाजिक कार्याचे माहिती देत भव्य नोकरी महोत्सवासाठी युवकांनी सहभाग नोंदवला असे आवाहन केले. तर दुसरीकडे अनिल सावंत यांच्यासाठी आता त्यांच्या पत्नी शैलाताई यांनी देखील मैदानात उतरून विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत.
सगळ्यांना माझा नमस्कार. मला काही भाषण वगैरे देता येणार नाही तुम्हाला सगळ्यांना. मी सुद्धा तुमच्यासारखी एक गृहिणीच आहे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप स्वागत सावंत परिवाराकडून आणि आभार सुद्धा. आणि येणाऱ्या नवरात्र महोत्सवानिमित्त पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काही कारणामुळे तुमचे दादा येऊ शकले नाही, त्यांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देते की काही अडचण असू द्या, तुम्ही माझ्याकडे या आणि दादांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देते की मी तुम्हाला कायम तुमच्या सोबत आहे. येत्या विधानसभेत तुम्ही दादांना आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद द्या, एवढंच सांगेल तुम्हाला.